माता दुर्गा सर्व ऋषींना म्हणते, हे भक्तगणांनो, जो कोणी माझ्या या कथेचे श्रवण ध्यानपूर्वक करेल त्याच्या समस्त दुःखांचा नाश मी स्वतः करेन. जो कोणी या कथेचा प्रचार करेल त्याच्या कोटी कोटी पापांचा नाश होईल आणि त्याला सुखसमृद्धीची प्राप्ती होईल.
नमस्कार, तुमचे स्वागत आहे मित्रांनो. वैदिक पंचांगानुसार शारदीय नवरात्राची सुरुवात तीन ऑक्टोबरपासून होत आहे. हे पर्व जगतजननी आदिशक्ती आई दुर्गासाठी समर्पित आहे. या दरम्यान आई दुर्गाच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसेच आई दुर्गासाठी उपवासही ठेवला जातो. जर कोणी महापापी देखील हा नवरात्राचा उपवास करतो तर तो निश्चितच समस्त पापांपासून मुक्ती मिळवतो, यात संशय नाही. मित्रांनो, देवी भागवत पुराणात नवरात्राशी जोडलेल्या महान उपवास कथेचे वर्णन मिळते. जो कोणी या कथेला फक्त एकदा ध्यानपूर्वक ऐकतो त्याचे कोटी कोटी पाप नष्ट होतात. माताराणीच्या कृपेने त्याला धनधान्य, पुत्र सुखसमृद्धीची प्राप्ती होते. म्हणून प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने नवरात्राच्या उपवासाच्या या कथेला ध्यानपूर्वक ऐकले पाहिजे. जो या कथेला ऐकतो आणि ऐकतो तसेच या कथेचा प्रचार करतो त्याची कधीही अधोगती होत नाही. चला तुम्हाला ऐकवतो नवरात्र उपवासाची महान कथा. एका काळची गोष्ट आहे. कोसल देशात एक अत्यंत दीनदरिद्र, धनहीन आणि विशाल कुटुंब असलेला सुशील नावाचा एक वैश्य राहत होता. त्या वैश्याच्या अनेक संतती होत्या, ज्या कोणतेही काम करत नव्हत्या आणि धनाच्या अभावाने नेहमी दुःखी राहत असत. त्यांच्याकडे करण्यासाठी कोणताही उद्योग नव्हता. रात्री जे काही खाण्यास मिळत ते वैश्य ते आपल्या संततींना खाऊ घालत असे आणि जे काही उरत ते त्याने आपले पोट भरत असे. पूर्ण परिवार दिवसभर भुकेला राहत असे आणि फक्त रात्रीच थोडेसे अन्न खात असे.
अशा प्रकारे तो वैश्य स्वतः भुकेला राहून दुसऱ्यांचे काम करून आपल्या परिवाराचा पालनपोषण करत होता. तो वैश्य स्वभावाने अत्यंत निर्मळ आणि सज्जन होता. तो धर्मपरायण, शांत, सदाचारी, सत्यवादी, क्रोध करणारा, धैर्यवान आणि अभिमानरहित होता. तो प्रतिदिन देवतांचा आणि पितरांचा पूजन करत असे, आपल्या द्वारावर आलेल्या अतिथींची पूजा करत असे आणि सर्वांना भोजन करवून जो काही उरत त्याच्याने आपला गुजारा चालवत असे. काही काळ उलटल्यानंतर एक विद्वान ब्राह्मण त्या सुशील नावाच्या वैश्याच्या घरी आला. सुशीलने ब्राह्मणाला दान देऊन त्यांचा स्वागत सत्कार केला आणि त्यांना हात जोडून प्रणाम करून अत्यंत व्याकुळ होऊन त्या ब्राह्मणाला अशा प्रकारे म्हणू लागला, हे ब्राह्मण देवता, जर तुम्ही आमच्या अतिथी धर्माने प्रसन्न आहात तर काय आम्ही तुम्हाला काही विचारू शकतो? ब्राह्मण म्हणू लागला, हे महात्मा, तुमची चर्चा तर चारही दिशांना आहे की तुम्ही एक महान दानी आहात. तुम्ही अतिथींचा स्वागत प्रेमाने करता, म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. कृपा करून तुम्ही संकोच न करता तुमची जी काही शंका आहे ती विचारा. तेव्हा तो वैश्य म्हणतो, हे ब्राह्मण देवता, कृपा करून तुम्ही मला सांगा की माझ्या दरिद्रतेचा नाश निश्चित रूपाने कसा होऊ शकतो?
या दरिद्रतेमुळे मी माझ्या परिवाराचा पालनपोषण करू शकत नाही. हे ब्राह्मण देवता, मला धनाची अभिलाषा नाही, पण मी तुम्हाला असा काही उपाय विचारतो ज्याने मी माझ्या कुटुंबाचा पालनपोषण करण्यासाठी समर्थ होऊ शकतो. माझे पुत्र पुत्री भुकेले पीडित होऊन भोजनासाठी खूप रडतात आणि माझ्या घरात इतकेही अन्न राहत नाही की मी त्यांना मुठ्ठीभर अन्न देऊ शकतो. त्यांचे दुःख माझ्याकडून पाहिले जात नाही. आज मी माझ्या रडणाऱ्या बालकांना घरातून काढून दिले आहे आणि ते कुठेतरी गेले आहेत, म्हणून माझे हृदय शोक अग्नीत जळत आहे. धनाच्या अभावात मी काय करू? माझी पुत्री ही विवाहयोग्य झाली आहे, पण तिचा विवाह करण्यासाठी माझ्याकडे काहीही नाही. कन्यादानाचा समयही उलटच चालला आहे. हे वीरेंद्र, याच कारणाने मी चिंतित आहे. हे दयानिधान, तुम्ही तर विद्वान आहात. तुम्ही निश्चितच मला असा काही तप, मंत्र, व्रत आणि उपाय सांगा ज्याने मी माझ्या परिवाराचा पालनपोषण करण्यास समर्थ होऊ शकतो. हे महाभाग, तुमच्या कृपेने माझा परिवार सुखी होऊ शकतो. कृपा करून तुम्ही तुमच्या ज्ञानाच्या बलाने विचार करून मला काही उपाय सांगा. अशा प्रकारे त्या वैश्याने याचना केल्यावर त्या ब्राह्मणाने खूपच प्रसन्नतेपूर्वक त्या वैश्याला सांगितले, हे वैश्यवर्ण, मी तुमच्या दुःखाचे कारण समजून घेतले आहे. तुम्ही चिंता करू नका, मी तुम्हाला निश्चितच उपाय सांगतो. तुम्ही आता नवरात्राचा व्रताचा अनुष्ठान करा. यात तुम्ही भगवतीची पूजा हवन करा, देवीच्या मंत्रांचा उच्चारण करा. याने तुमचे सर्व कार्य सिद्ध होतील, तुमची दरिद्रता नष्ट होईल. हे वैश्य, नवरात्र नावाच्या या पवित्र आणि सुखदायक व्रतापेक्षा या पृथ्वीलोकावर अन्य कोणताही व्रत नाही. जो व्रत सदा ज्ञान आणि मोक्ष देणार आहे, सुख आणि संतानाची वृद्धी करणार आहे आणि शत्रूंचा पूर्णरूपाने विनाश करणार आहे. वनवास गमनाच्या दरम्यान देवी सीतेच्या वियोगात अत्यंत दुखी होऊन श्रीरामाने किष्किंधा पर्वतावर हा व्रत केला होता. याच व्रताच्या प्रभावाने त्यांनी महासागरावर सेतूची रचना करून रावण आणि त्याच्या पुत्रांचा संहार केला होता आणि सीतेला प्राप्त केले होते. महादेव म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे ब्राह्मणांनी नवरात्राच्या व्रताचं महत्त्व त्या वैश्याला ऐकवलं, ज्याला ऐकून तो वैश्य खूप प्रसन्न झाला आणि त्याने त्या ब्राह्मणाला आपला गुरु मानले आणि त्यांच्याकडून देवीच्या मंत्राची दीक्षा घेतली. तत्पश्चात त्या वैश्याने अत्यंत भक्तिपूर्वक नवरात्रात त्या मंत्राचा जप केला आणि अनेक विधी आणि उपायांनी भगवतीचं पूजन केलं. अशा प्रकारे त्या वैश्याने नऊ वर्षांपर्यंत नवरात्राच्या व्रताचं अनुष्ठान केलं. मग नवव्या वर्षाच्या शेवटी अष्टमी तिथीला अर्धरात्र येण्यावर साक्षात माहेश्वरीने त्या वैश्याला दर्शन दिले आणि म्हणाली, हे पुत्र, मी तुमच्या भक्ती आणि पूजेमुळे अत्यंत प्रसन्न आहे. तुम्हाला जो काही वराची कामना आहे मी संकोच होऊन मागा. तुम्हाला जे हवे ते मी तुम्हाला प्रदान करेन.
साक्षात आई दुर्गाला आपल्या समोर उभी राहिलेली पाहून त्या वैश्याचे अंग अंग कापू लागले. त्याच्या डोळ्यातून अश्रू झळकू लागले. आई दुर्गाच्या त्या अद्भुत दिव्य स्वरूपाला पाहून तो वैश्य हर्षाने उत्साहित होऊ लागला. मग त्या वैश्याने मातेला प्रणाम करून म्हणू लागला, हे आई, मी तुमच्या दर्शनाने धन्य झालो. माते, तुमचे दर्शन अत्यंत दुर्लभ आहे. तुम्ही तर खरेच त्रिलोकसुंदरी, सर्व शक्तिमान, समस्त संसाराची जननी आहात. माझ्यासारख्या साधारण भक्तांना तुम्ही दर्शन देऊन मोठा उपकार केला आहे. हे आई, आता माझ्या मनात कोणतीही कामना नाही. तुमच्या दर्शनाने माझे सारे दुःख मिटले आहेत. आई, फक्त माझ्यावर इतकी कृपा करा की माझ्या पुत्रपुत्रींना पर्याप्त भोजन प्राप्त होईल, ज्याने त्यांना नित्य भुकेर न होता पडावे. सुशीलची विनम्रता आणि त्याची निराश्रित स्थिती पाहून आई दुर्गाने मधुर मुस्कानसह म्हणाली, हे पुत्र, मी तुमच्या सच्च्या भक्ती आणि तुमच्या तपानं प्रसन्न आहे. तुमची दरिद्रता आता संपेल, तुमचे घर धनधान्याने भरेल आणि तुमच्या परिवाराच्या साऱ्या समस्या समाप्त होतील. तुमच्या मुलांना देखील चांगले भविष्य मिळेल आणि तुमच्या पुत्रीचा विवाह देखील लवकर होईल. तुमच्या पिढ्या सुख आणि समृद्धीने पूर्ण होतील. इतके म्हणून देवी दुर्गा अंतर्धान झाल्या. त्याच क्षणी सुशील वैश्याचे घर प्रकाशाने भरले आणि त्याची दरिद्रता समाप्त झाली. पाहता पाहता त्याच्या छोट्या घराच्या जागी एक विशाल महाल उभा राहिला. त्याला महालात स्वर्ण, मण्या आणि बहुमूल्य रत्नांचा भंडार भरला. त्याची सारी संतानं खुश आणि तृप्त झाल्या. सुशीलकडे आता फक्त आपल्या परिवारासाठी अन्न नव्हते, तर तो दुसऱ्यांचीही मदत करू शकत होता. समय उलटला आणि सुशील वैश्याच्या पुत्रीचा विवाह धूमधामाने संपन्न झाला. सुशील वैश्याने आपली भक्ती आणि श्रद्धा कधीही सोडली नाही आणि आई दुर्गाकडे आभार व्यक्त करत राहिला. त्याचे जीवन आता आनंद आणि समृद्धीने भरपूर झाले होते. त्याच्या परिवाराने देखील आई दुर्गाकडे भक्ती आणि समर्पण अपनावले आणि ते सर्व आईच्या आशीर्वादाने सुखी जीवन व्यतीत करू लागले.
भगवान शिव म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे मी तुम्हाला नवरात्राच्या व्रताची महान कथा ऐकवली आहे. या कथेला ऐकण्याने फक्त नवरात्राचा व्रत सफल होतो. पूर्ण नवरात्रभर उपवास करण्यात असमर्थ लोकांसाठी तीन दिवसाचा उपवास देखील यथोक्त फळ प्रदान करणारा सांगितला गेला आहे. भक्तिभावाने फक्त सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन रात्रींमध्ये देवीची पूजा करण्याने सर्व फळं सुलभ होतात. पूजन, हवन, कुमारी पूजन आणि ब्राह्मण भोजन यांना संपन्न करण्याने तो नवरात्र व्रत पूर्ण होतो. या पृथ्वीलोकात जितकेही प्रकारचे व्रत आणि दान आहेत ते या नवरात्र व्रताच्या तुल्य नाहीत, कारण हा व्रत सदा धन धान्य प्रदान करणारा, सुख आणि संपन्नाची वृद्धी करणारा, आयु आणि आरोग्य प्रदान करणारा आणि स्वर्ग आणि मोक्ष देणारा आहे. विद्या, धन अथवा पुत्र यांपैकी मनुष्य कोणत्याहीची कामना करतो त्याला या सौभाग्यदायक आणि कल्याणकारी व्रताचा विधिपूर्वक अनुष्ठान करावा.
या व्रताचं अनुष्ठान करण्याने विद्या इच्छिणारा मनुष्य समस्त विद्या प्राप्त करतो आणि आपल्या राज्यापासून वंचित राजा पुन्हा आपले राज्य प्राप्त करतो. पूर्वजन्मात ज्या लोकांनी हा उत्तम व्रत केला नाही ते या जन्मात रोगग्रस्त, दरिद्र आणि संतानरहित होतात. जो स्त्री वंध्या, विधवा अथवा धनहीन आहे तिच्या विषयात हे अनुमान करावे की तिने निश्चितच पूर्वजन्मात हा व्रत केला नव्हता. ज्या मनुष्याने दुःख आणि संतापाचा नाश करणारी, सिद्धी देणारी, जगतात सर्वश्रेष्ठ, शाश्वत आणि कल्याण स्वरूपिणी भगवतीची उपासना केली नाही तो या पृथ्वीतळावर सदा अनेक प्रकारच्या कष्टांनी ग्रस्त, दरिद्र आणि शत्रूंनी पीडित राहतो. हे देवर्षी, आता मी तुम्हाला या व्रताशी जोडलेले नियम सांगतो, त्याला ध्यानपूर्वक ऐका. नवरात्राच्या व्रताचा आरंभ तेव्हा होतो जेव्हा मनुष्य दृढनिश्चय आणि शुद्ध हृदयाने व्रत करण्याचा संकल्प घेतो. हा संकल्पच त्या यात्रेचा आरंभ आहे जो व्यक्तीला देवी दुर्गाच्या कृपेपर्यंत पोहोचवतो. जेव्हा कोणी व्रती देवी दुर्गाच्या उपासनेसाठी व्रताचा संकल्प करतो तेव्हा त्याला आपले मन आणि शरीर शुद्ध ठेवावे. शुद्धता फक्त बाह्य नाही तर मनाची आंतरिक पवित्रता देखील आवश्यक आहे. याच कारणाने व्रताचा आरंभ संकल्पाने होतो, ज्यात व्यक्ती स्वतःला देवी दुर्गाच्या चरणांमध्ये समर्पित करतो. व्रताच्या दरम्यान भोजनाचा विशेष ध्यान ठेवावा. फक्त तेच अन्न ग्रहण करावे जो पवित्र असेल आणि तामसिक पदार्थांशिवाय बनलेला असेल. जर कोणी पूर्ण नऊ दिवसांपर्यंत उपवास करू शकतो तर हे श्रेष्ठ मानले जाते, पण जर शारीरिक कारणांमुळे असे शक्य नसेल तर फलाहार किंवा एक वेळचे भोजन ग्रहण केले जाऊ शकते. भोजनात सात्विकता असावी, अर्थात कांदा, लसूण आणि मांसाहारापासून दूर राहावे. संयमाने जीवन जगणे हेच सच्ची उपासना आहे. जेव्हा तुम्ही देवी दुर्गाची आराधना कराल तर त्यांना फक्त फूल, धूप आणि दीपकाने नाही तर आपल्या हृदयाच्या भक्तीने अर्पित करा. देवीला लाल पुष्प विशेष प्रिय असतात, म्हणून त्यांच्या पूजेत लाल फूल चढवणे उत्तम आहे. पण यापेक्षाही अधिक महत्त्वपूर्ण आहे आपल्या मनाचं पूर्ण समर्पण. पूजेच्या वेळी आपले मन देवी दुर्गाच्या नऊ स्वरूपांपैकी प्रत्येक रूपाकडे समर्पित करा. प्रत्येक दिवशी एक रूपाची पूजा करा आणि त्यांच्या शक्तीचा ध्यान करा. पूजेसोबतच त्यांच्या महिमेचा गान करणे, त्यांच्या कथांना ऐकणे आणि सांगणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. व्रताच्या या दिवसांत क्रोध, लोभ, मोह आणि द्वेष यांपासून दूर राहावे. हा समय आहे आत्मनियंत्रण आणि साधनेचा. आपल्या मनात सत्य, अहिंसा आणि संयमाच्या नियमांचे पालन करा. या दरम्यान आपल्या शब्द आणि कर्मांनी कोणाचाही हृदय दुखावू नका. हे व्रत फक्त शरीराला कष्ट देण्याचे नाही तर आत्म्याला शुद्ध करण्याचा समय आहे. जितके अधिक तुम्ही आपले मन आणि हृदय पवित्र ठेवाल तितकीच देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर बरसेल. हे नारद, ध्यान देखील या व्रताचा एक अभिन्न अंग आहे. देवीच्या मंत्रांचा जाप करा आणि त्यांच्या स्वरूपाचा ध्यान करा. जेव्हा तुम्ही ओम दुर्गाय नमः मंत्राचा जप कराल तर तो शक्ती आणि साहस उत्पन्न करेल. ध्यानात बसून देवीच्या दिव्य रूपाचा चिंतन करा, त्यांच्या महिमेचे स्मरण करा, ज्याने तुमच्या आतील नकारात्मकता दूर होईल आणि शांती अनुभव होईल. जेव्हा नवरात्राचा शेवटचा दिवस येतात तर देवीची कृपा मिळवण्यासाठी कन्यांचे पूजन करणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
कन्या देवीचाच रूप मानल्या जातात, म्हणून नऊ कन्यांना आमंत्रित करून त्यांची सेवा करा, त्यांना भोजन करवा, त्यांची पाय धुवून आशीर्वाद घ्या. हे पूजन तुमच्या साधनेला पूर्णतेकडे घेऊन जाईल. आणि हो, या व्रताच्या दरम्यान तामसिक आहारापासून दूर राहणे आवश्यक आहे. मांस, मदिरा आणि तामसिक वस्तूंपासून दूरी ठेवावी. व्रतीला एकदम सात्विक जीवन जगावे, ज्याने त्याच्या साधनेत कोणताही विघ्न होणार नाही. हे नऊ दिवस फक्त तपस्येचे दिवस नाहीत, हे आत्मिक जागरणाचे दिवस आहेत. भगवान शिवाने नारदला नवरात्राचा व्रताचा महत्त्व समजावून सांगितले. हे व्रत फक्त सांसारिक इच्छांच्या पूर्तीसाठी नाही, तर आत्म्याच्या उन्नतीसाठी आहे. जो श्रद्धा आणि भक्तीने या व्रताचे पालन करतो तो देवी दुर्गाच्या कृपेने साऱ्या कष्टांपासून मुक्त होतो आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून हे नारद, जो कोणी या व्रताचा संकल्प घेतो त्याला तन, मन आणि आत्माच्या पूर्ण पवित्रतेसोबत या साधनेला करावे. अशा प्रकारे भगवान शिवाने नारदजींना नवरात्राचा महात्म्य आणि कथा ऐकवली आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया नवरात्रात मिळणाऱ्या संकेतांबद्दल. जर तुम्हालाही असे संकेत मिळत असतील तर आई दुर्गा तुमच्यावर प्रसन्न आहे. मित्रांनो, नवरात्रात आईच्या पूजेच्या वेळी जर तुम्हाला असे वाटत असेल की आईची मूर्ती तुम्हाला पाहून मुस्कुरत आहे अथवा आई दुर्गाच्या ओठ हालत आहेत, तुम्हाला अचानकच असा अनुभव होत असेल की आई दुर्गा तुमच्याकडेच पाहत आहे, तर हा मोठाच शुभ संकेत आहे. जर तुम्ही आईच्या चरणांवर आपले माथा टेकता आणि अचानकच कोणते फळ तुमच्यावर पडते, तर हा संकेत आहे की आई तुमच्या भक्तीने अत्यधिक प्रसन्न आहे. तुमची कोणतीही मनोकामना निश्चितच पूर्ण होईल.
दुसरा संकेत मित्रांनो, जर नवरात्रात तुमच्या द्वारावर कोणती कन्या लाल वस्त्र धारण करून पधारते, त्या कन्येला पाहून तुमचे मन अत्यंत प्रसन्न होत असेल तर हा खूपच शुभ संकेत आहे. तुम्हाला त्या कन्येला कोणती भेटवस्तू निश्चित द्यावी. साक्षात आई दुर्गाच त्या कन्येच्या रूपात तुम्हाला संकेत देत आहे. आणि जर नवरात्रात तुमच्या स्वप्नात कोणती कन्या दिसते जी तुम्हाला पाहून वारंवार मुस्कुरात असेल तर तुम्ही समजून घ्या की आई तुमच्या भक्तीने खूप प्रसन्न आहे आणि आता तुमच्या जीवनातून वाईट समय समाप्त होणार आहे. तिसरा संकेत, जर तुम्हाला स्वप्नात आईचे पदचिन्ह दिसत असतील आणि तुम्ही त्या पदचिन्हांचा पाठलाग करत असाल पण तुम्हाला आई दुर्गा कुठेही दिसत नसेल, तुम्ही स्वप्नात आईला शोधण्यासाठी इकडे तिकडे धावत असाल तर हाही एक शुभ संकेत आहे. जर तुम्हालाही असा स्वप्न येत असेल तर तुमच्या दुःखांचा अंत होईल. घरात जर कोणी आजारी असेल तर तो देखील पूर्ण रूपाने स्वस्थ होईल. चौथा संकेत मित्रांनो, जर तुम्ही आई दुर्गाची आरती अथवा आराधना करत असाल आणि तुम्ही आईच्या भक्तीत पूर्ण रूपाने बुडून गेला असाल आणि अचानकच तुमच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले, तुमच्या मनात एक विचित्र भाव प्रकट होईल ज्याला तुम्ही समजू शकत नाही, तर हा आईचाच संकेत आहे. तुमच्या हृदयात मातेने प्रवेश केला आहे आणि आता तुमची कोणतीही इच्छा निश्चितच पूर्ण होईल. पाचवा संकेत, जर नवरात्रात तुमच्याकडे आई दुर्गाच्या प्रिय वस्तू वारंवार येऊ लागल्या असतील, जसे आईचा शृंगाराचा सामान, मातेचे लाल फूल, मातेची लाल चुनरी इत्यादी वस्तू तुमच्या हातात वारंवार येऊ लागल्या तर याला शुभ संकेतच समजावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान शिवजींनी नारदजींना नवरात्राच्या व्रताचा महात्म्य ऐकवला आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून निश्चित सांगा. माहिती चांगली वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय मा दुर्गा निश्चित लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचा धन्यवाद.